पैसे कमवायचे आहेत, तेही ऑनलाईन आणि शक्य तितक्या लवकर. आज मी तुम्हाला सांगणार आहे काही खऱ्या आणि लगेच सुरू करता येईल अशा ऑनलाईन पद्धती, ज्याने तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकतात. तर मी इथे तुम्हाला 5 पद्धती सांगणार आहे. तर चला सुरू करूया. पहिली पद्धत आहे फ्रीलान्सिंग. जर तुमच्याकडे लिहिणं, design, translation, photo editing, video editing यासारखे कौशल्य असतील तर तुम्ही अपवर्क, फ्रीलान्सर यासारख्या वेबसाईटवर तुमची प्रोफाईल तयार करू शकता आणि तिथून तुम्ही काम करू शकता. दुसरं जे आहे ऑनलाईन टीचिंग. तुम्ही एखादं कौशल्य शिकू शकता, जसं की कॅनवा डिझाईन, MS Excel, इंग्रजी बोलणं वगैरे, किंवा एखादा व्हिडिओ एडिटिंग कोर्स. तर तुम्ही यूट्यूबच्या साहाय्याने किंवा क्लास प्लस किंवा टीचेबल या प्लॅटफॉर्मद्वारे तुम्ही तो कोर्स विकू शकतात आणि तिथूनही पैसे कमवू शकतात. तिसरा आहे affiliate marketing. ॲमेझॉन, मीशो किंवा फ्लिपकार्ट यासारख्या वेबसाईटवर प्रोडक्टचे प्रमोट करायचे. यावर असणारे जे प्रोडक्ट असेल ते तुम्हाला प्रमोट करायचे. मग तुमच्याकडे फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे असेल, यावर तुम्ही ते प्रोडक्ट प्रमोट करू शकतात आणि विक्रीवर तुम्हाला कमिशन मिळू शकतं. याला भांडवल लागत नाही, पण सोशल मीडिया किंवा यूट्यूबचं चॅनल पाहिजे तुमच्याकडे. चौथा आहे content creation. हा जो आहे तो Instagram reel, YouTube short, blogging हे सुरू करा. सुरुवातीला पैसे येणार नाही, पण जर नेहमीच चालू ठेवलं हे तर 3-4 महिन्यात तुमची कमाई नक्की सुरू होईल. कोणतंही काम करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. तुमचं एखादं अकाउंट बनवलं तुम्ही YouTubeवर किंवा ब्लॉगिंगवर, तर तुम्हाला ब्लॉगिंगवर जरी बनवलं तुम्हाला त्याच्यावर 50-60 ब्लॉग तरी लिहावा लागेल आणि त्याच्यानंतर कुठेतरी ते Google ॲडसेन्सवर अप्रुव्हल मिळेल आणि तुम्हाला तिथून इन्कम चालू होईल. त्यानंतर YouTubeवर पण सेम तसंच आहे. तुम्हाला काही व्हिडिओ शूट करावं लागेल, तुम्हाला पहिल्यांदा चांगलं कंटेंट क्रिएट करावं लागेल आणि त्यानंतर तुम्ही तिथून पण कमाई करू शकता. आता पाचवा आणि शेवटचा, डेटा एंट्री. आता डेटा एंट्रीवर तुम्ही 3-4 असे प्लॅटफॉर्म आहे, जसं की क्लिक वर्क, मायक्रो वर्कर्स, अजून खूप सारे आहे. यासारख्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही छोटंसं काम करू शकतात. तिचा जो डेटा असेल तो फिल करून तुम्ही त्यातूनही पैसे कमवू शकतात. सुरुवात करा एका गोष्टीने, खूप विचार करत बसू नका. पैसे लगेच मिळतील असं नाही, पण प्रयत्न लगेच सुरू झाले पाहिजे. कमवा शिकता शिकता. चॅनलला सबस्क्राईब करा आशेच्या किरणवर आणि तुमच्या यशाचा मार्ग तयार होत आहे.